या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
बेळगुंदी केंद्र पातळीवरील माध्यमिक विभागीय क्रीडा स्पर्धेत बालवीर विद्यानिकेतनच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करत मुला-मुलींच्या चॅम्पियनशिपसह 17 सुवर्णपदक, 8 रौप्य पदक आणि 4 कांस्य पदके मिळवत केंद्रात अव्वल येण्याचा मान मिळवला. मुलांमध्ये रितेश संजीव कुमार देसाई या विद्यार्थ्यानं 100 मीटर आणि 200 मीटर धावणेमध्ये प्रथम क्रमांक, भालाफेकमध्ये प्रथम क्रमांक मिळवत चॅम्पियनशिप मिळवली.
स्नेहल कृष्णा पाटील या विद्यार्थिनीनं 400 मीटर धावणे प्रथम, लांब उडी प्रथम, अडथळा शर्यत क्रमांक प्रथम मिळवत मुलींमध्ये चॅम्पियनशिप मिळवली. या क्रीडा महोत्सवात बालवीर विद्यानिकेतनच्या खेळाडूंनी आणि संघांनी यश मिळवलंय. वैयक्तिक मुली अक्षरा धोंडीराम गुरव 100 मीटर धावणे प्रथम, श्रद्धा नाकाडी 200 मीटर धावणे प्रथम, आदिती पाटील लांब उडी तृतीय क्रमांक, सांघिक खेळ मुलींच्या रिले संघानं प्रथम, कबड्डी द्वितीय क्रमांक, वैयक्तिक मुले समर्थ बाळकुंद्री 200 मीटर धावणे द्वितीय, लांब उडी प्रथम, तिहेरी उडी प्रथम, भरत पाटील 400 मीटर धावणे प्रथम, 1500 मीटर धावणे प्रथम, समर्थ अष्टेकर अडथळा शर्यत प्रथम, विनायक जयवंत पाटील 5 किलोमीटर चालणे द्वितीय, उंच उडी तृतीय, रणवीर गावडा भालेफेक द्वितीय, सांघिक खेळ रिले प्रथम, खो खो प्रथम, थ्रोबॉल प्रथम, व्हॉलीबॉल द्वितीय क्रमांक. या सर्व विद्यार्थ्यांना बालवीर सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष, संयोजक, सर्व पदाधिकारी, माध्यमिक विभाग प्रमुख मंगल पाटील, प्राथमिक विभाग प्रमुख रेखा शापूरकर यांचं प्रोत्साहन मिळालं. क्रीडा शिक्षक गोविंद गावडे यांचं मार्गदर्शन मिळालं.